रात्री झोपायला जाताय तर काय करायचं? मॅडम झोपच येत नाही, पाय दुखतात, खूप जास्त वजन आहे आणि वजन हे तर वाढतच चाललेलं आहे आणि रात्रीची झोप जर कंप्लीट नाही झाली तर ते वजन दुसऱ्या दिवशी कमी तर नाही पण अजून वाढलेलं दिसतं आणि चिडचिडपणा देखील होतो. तर काय करायचं आहे तुम्हाला, रात्रीची चांगली झोप आणि तुमचं वजन जर कमी करायचं असेल ना तर मी अशा छान छान सोप्या सोप्या टिप्स सांगते जे तुम्ही बेडवरती बसल्या बसल्या पण करू शकता. तर काय करायचं आहे, नॉर्मल तुमचं जेवण झालं आहे, एक दीड तास तरी, एक तास तरी, असं नाही की तुम्ही लगेच आता ताटावर उठला आणि बेडवर झोपायला गेला, असं तर कोणी करत नाही. कमीत कमी अर्ध्या ते एका तासाचं अंतर प्रत्येकाचं असतं. तर त्याच्यानंतर तुम्ही बेडवर झोपायला जाताय तर तुम्ही या प्रॅक्टिस करायच्या आहेत. तर काय करायचं आहे, सर्वप्रथम या पोझिशनमध्ये यायचं, one two three four five six seven eight nine ten. आता रात्री झोपायला जाताना हे या स्टेप जर केल्या त्याचा फायदा काय होतो माहितीये तुम्हाला, चांगली शांत झोप पण लागते, प्लस तुमचं रात्रीचं फॅट बर्निंग प्रोसिजर आहे ना बॉडीची, ती जास्त फास्ट होते जर तुम्ही या स्टेप करताय. आणि दिवसभर तुम्ही खाण्यापिण्यावर अजून जास्त चांगला कंट्रोल वगैरे करताय, तुमच्याकडे दिवसभर एक्सरसाइज वॉकिंग करायला वेळ नाहीये तर खाण्यापिण्यावर कंट्रोल करत असाल आणि ह्या स्टेप जर रात्री झोपायला जाताना करता आणि याच्यानंतर तुम्ही लगेच झोपलात काहीही हरकत नाही, उलट चांगली झोप लागेल तुम्हाला, अजिबात स्वप्न पण पडणार नाही, एवढी गाढ झोप लागेल तुम्ही जर या स्टेप स्लोली केल्यात तर. आता ही स्टेप तुम्ही कमीत कमी पन्नास वेळेस करायची आहे, ठीक आहे. तर आता याच्यासोबत तुम्ही नेक्स्ट काय करायचं आहे, या पोझिशनमध्ये थोडेसे पायाला जवळ आणायचं आणि इथे जायचं, one two three four five six seven eight nine ten. आता या पोझिशनमध्ये वापस पायामध्ये हलकंसं अंतर आणि हात इथे खाली आणायचे नाही, हात आपल्या शोल्डरच्याच लेवलला. One two three four five six seven eight nine ten. या तिन्ही स्टेप किती सोप्या आहेत ना, तर तुम्ही सहज करू शकता. तुमचं वय जास्त आहे तुम्ही पण आणि तुमचं वजन जास्त आहे तुम्ही पण करू शकता. आता पाय लांबूनच दिलेले आहेत तर अजून एक स्टेप करूया, याच्या दोन व्हेरिएशन दाखवते. या पोझिशनमध्ये जायचं आपल्याला, वन टू, जितकं तुम्हाला वागता येईल तुमच्या बॉडीनुसार तितकं, four five six seven eight nine ten. ठीक आहे. आता याच्यासोबत दुसरी प्रॅक्टिस, या पोझिशनमध्ये हात ठेवायचे आणि इथे वन, वाकायची आवश्यकता नाही या व्हेरिएशनमध्ये, two three four five six seven eight nine ten. खूप सोप्या पद्धतीने एका जागेवरती बसून तुम्ही ही प्रॅक्टिस करू शकता. याच्यानंतर तुम्ही ही प्रॅक्टिस करायची आहे. One two three four five six seven eight nine ten. याच पोझिशनमध्ये रिव्हर्स राऊंडमध्ये तुम्ही एक राऊंड पन्नासचा घेतला, दुसरा राऊंड तुम्ही पन्नासचा घेऊ शकता. Two three four five six seven eight nine ten. अजून एक इथे सांगते की माझे ऑनलाईन योगा बॅचेस आहेत, फक्त लेडीजसाठी आहेत. जर तुम्हाला तुमचं वजन खूप वाढलेलं आहे, काय करायचं, कसा डाएट घ्यायचा, काय तुम्हाला काहीच समजत नाहीये, तर कस्टमाइज डाएट प्लस डेली योगासनं असतात माझ्याकडे. एक्सरसाइज बॅचेस माझ्या सकाळच्या मॉर्निंगच्या फुल मस्त चालू आहेत आणि खूप हॅपी आहेत माझ्या स्टुडंट. तुम्हाला आवश्यकता असेल तर तुम्ही मला कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकता. इथे फी पण पे करावी करावी लागते, पहिलेच सांगते. तर तुम्हाला आवश्यकता असेल तर तुम्ही एनी टाईम मला कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकता. आता हे तर झालं, तर याच्यासोबत अजून एक तुम्ही स्टेप करू शकता. ह्या पोझिशनमध्ये एक हात आपला इथे न्यायचा आणि एक हात इथे लावायचा. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Relax. या पोझिशनमध्ये यायचं, हलकंसं बटरफ्लाय करायचं, म्हणजे खाल्लेलं आहे ते अजून चांगलं डायजेस्ट होतं. या पोझिशनमध्ये थोडंसं जमत असेल तर असं वज्रासनमध्ये बसायचं आणि ती ब्रिदिंग प्रॅक्टिस करायची, अनुलोम विलोम करायचं. या पोझिशनमध्ये कंटिन्युअसली दोन मिनिटं करायचं. या सोप्या सोप्या प्रॅक्टिस करायच्या, छान शांत व्हायचं, रिलॅक्स करायचं बॉडीला आणि थंडगार पाण्याने चेहरा धुवायचा आणि शांत झोपायचं. एखादी गरम पाणी, एखादी ड्रिंक तुम्ही वेगवेगळी घेऊन झोपू शकता, चांगला रिझल्ट पाहिजे असेल तर. एवढ्याच एक्सरसाइजने छान घाम पण निघतो, बॉडी डिटॉक्स होण्यासाठी मदत होते आणि कॅलरीज पण बर्न होण्यासाठी मदत होते. रात्रभर बॉडी काम करत राहते जर तुम्ही या स्टेप केल्या तर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक तर करू शकता, शेअर पण करा, कामाचा आहे. जर तुम्हाला आवश्यकता असेल तर, दुसऱ्यांना कोणाला आवश्यकता असेल तर फायदाच होणार आहे प्रत्येकाला. सोपी पद्धत आहे तर शेअर पण करा आणि सबस्क्राईब करा चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर. भेटूया परत छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.